आनंदराव विश्वनाथराव राजुरे यांची राष्ट्रीय समाज पक्षाच्या नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी निवड. राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्य माधवजी जानकर यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडीचे पत्र देऊन आनंदराव राजुरे यांचा केला सन्मान. आजवरच्या राजकीय सामाजिक कार्याचा आढावा घेत पक्षश्रेष्ठीने आनंदराव राजुरे यांची घेतली दखल. आनंदराव राजुरे यांच्या निवडीबद्दल मित्रपरिवार, नातेवाईक आदी राजकीय क्षेत्रातून आनंदराव राजुरे यांच्यावर केला जात आहे अभिनंदनाचा वर्षाव.
नमस्कार, मी आनंद विश्वनाथ राजुरे, राहणार क्षीरसमुद्र, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. याआधी मी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा तालुकाध्यक्ष म्हणून कार्यरत होतो. या कामाची पावती म्हणून माधवरावजी जानकर साहेब, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष, यांनी मला नांदेड जिल्हा दक्षिण अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तरी सर्व माझे पदाधिकाऱ्यांनी हे चांगलं कार्य करणारा असा माणूस असून त्यांना कामाची उल्लंघन पावती म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे काम करण्यात संधी दिली आहे. समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष नागनाथरावजी कोकणे, तालुका उपाध्यक्ष माधव चन्नावार, तालुका युवा अध्यक्ष आकाश कोकणे, तालुका युवा उपाध्यक्ष बंटी काळे, शहर अध्यक्ष मल्लिकार्जुन कडलवार, शहर उपाध्यक्ष उत्तमरावजी वाडीकर यांनी माझ्या सहकार करून चांगल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे काम चांगल्या प्रकारे करत आहे. यासाठी वरिष्ठ ला कळून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष पद दिल्याबद्दल इथून आपण राष्ट्रीय समाज पक्षाला चांगले काम करू आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या स्वबळावर लढण्याची अशी गवाही दिली आहे. राष्ट्राचे शेवते साहेब, सुरनर साहेब, भांगे साहेब, पांडुरंग राजुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील माझे काम असेल. मला जिल्हाध्यक्ष भेट मिळाल्याबद्दल माझे मित्र, परिवार, दोस्त सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.